नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 6वी विज्ञान विषयातील आपली अस्थिसंस्था व त्वचा हे प्रकरण अभ्यासणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, अस्थि म्हणजे काय? तर अस्थि म्हणजे हाड. येथे चित्रामध्ये इंद्रिय संस्था व मानवी सांगाडा दाखवलेला आहे. तर हा जो मानवी सांगाडा आहे हा सांगाडा एक संरक्षक कवच आहे आणि हा जो सांगाडा आहे हा आपल्या शरीराच्या आतील सर्व भागांचे संरक्षण करणारा एक संरक्षक कवच आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघा की कधी कधी खेळताना पडतो किंवा आपल्याला दुखापत होते, अपघात होतो आपला, त्यावेळेस आपल्या हाताचे किंवा पायाचे हाड मोडते, याला आपण काय म्हणतो? अस्थिभंग किंवा हाड मोडणे असं म्हणतो. तर अस्थिभंग किंवा ज्या व्यक्तीचे हाड मोडलेले आहे त्या व्यक्तीला किंवा पायाचं हाड मोडले आहे किंवा हाताचं हाड मोडलेलं आहे तर त्या ठिकाणी त्या व्यक्तीला असह्य म्हणजे सहन न होणाऱ्या अशा वेदना त्या व्यक्तीला होत असतात. आणि ज्या ठिकाणी हाड मोडलेला आहे त्या ठिकाणी काय होते, त्या भागावर लगेचच सूज येते. इथे चित्रामध्ये दाखवलेलं बघा त्या मुलाला की त्या मुलाला अपघात झालेला आहे आणि अस्थिभंग म्हणजे त्याच्या पायाचं हाड जे आहे ते मोडलेलं म्हणजे अस्थिभंग झालेल्या मुलाचे चित्र आपल्याला येथे दिसून येते. तुमच्या एखाद्या मित्राला समजा अपघात झाला किंवा पायाचे हाड मोडले तर तुम्ही काय कराल? तर तुमच्या मित्राला अपघात झाला किंवा त्याचं पायाचं हाड मोडले तर तुम्ही त्याला लगेचच हॉस्पिटलमध्ये घेऊन जाल. अपघात झाल्यावर अस्थिभंग झालेल्या भागाची हालचाल होऊ देऊ नये, तो स्थिर ठेवावा. जर समजा अपघात झाला तर अस्थिभंग म्हणजे ज्या ठिकाणी हाड मोडलेला आहे त्या भागाची हालचाल होऊ द्यायची नाही, तो भाग स्थिर ठेवावा व वैद्यकीय उपचारासाठी दवाखान्यामध्ये घेऊन जावे. दवाखान्यात गेल्यानंतर त्या भागाला सूज आलेली आहे त्या भागाची क्ष-किरण प्रतिमा घेतात. क्ष-किरण प्रतिमेचा शोध रॉन्टजेन यांनी लावला आणि क्ष-किरण प्रतिमेचा शोध हा रॉन्टजेन यांनी लावलेला आहे. आणि क्ष-किरण प्रतिमेच्या आधारे जे हाड आहे हे नेमके कोठे मोडले आहे याची माहिती आपल्याला या क्ष-किरण प्रतिमेच्या आधारे मिळते. इथे चित्रामध्ये बघा एक्सरे दाखवलेला आहे आणि हे जिथं हाड मोडलेला आहे तो भाग या एक्सरेच्या साहाय्याने दाखवलेला आहे. एक्सरेस म्हणजे क्ष-किरण प्रतिमेच्या आधारे हाड कोठे मोडलेले आहे हे आपल्याला कळते. आता पुढचा मुद्दा आहे विद्यार्थी मित्रांनो, तो म्हणजे तर विद्यार्थी मित्रांनो पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे मानवी अस्थिसंस्था.
आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या सर्व हाडांचा आकार एकसारखा नसतो. आपल्या शरीरामध्ये जी काही हाडे आहेत या हाडांचा आकार हा एकसारखा नसतो, तर वेगवेगळ्या आकारामध्ये हे हाडे आपल्याला दिसून येतात. प्रत्येक हाड हे वेगळे आहे आणि सर्व हाडांचा मिळून एक सांगाडा तयार होतो आणि या सांगाड्यामुळेच आपल्या शरीराला आकार प्राप्त होत असतो. शरीरातील सर्व हाडे व कुर्च्या एकत्र मिळून या अस्थिसंस्थेची रचना होते. आणि ही जी काही हाडे आहेत या हाडांची रचना कठीण असते, हाडे लवचिक नसतात. हाडांची रचना मुख्यत्वे दोन घटकांनी बनलेली असते. अस्थिपेशी या जैविक असतात, तर कॅल्शियम कार्बोनेट, कॅल्शियम फॉस्फेट, खनिज, क्षार यासारख्या अजैविक पदार्थापासून हाडे बनतात. आणि हाडामध्ये जर कॅल्शियम असेल तर त्यामुळे हाडांना एक प्रकारचा मजबूतपणा येतो. म्हणजे हा कॅल्शियममुळे हाडांना काय होतं, एक प्रकारचा मजबूतपणा, कणखरपणा हे कॅल्शियममुळे येत असतो. आता अस्थिसंस्था म्हणजे काय, तर शरीराला निश्चित आकार देऊन आधार देणाऱ्या तसेच शरीराच्या आतील नाजूक इंद्रियांचे रक्षण करणाऱ्या संस्थेला अस्थिसंस्था असं म्हटलं जातं. पुढचा मुद्दा आहे विद्यार्थी मित्रांनो, तो म्हणजे हाडांचे प्रकार. तर आपल्या शरीरामध्ये हाडांचे आकारानुसार प्रामुख्याने चार प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे चपटी हाडे, दुसरा प्रकार आहे लहान हाडे, तिसरा प्रकार आहे अनियमित हाडे आणि चौथा प्रकार आहे लांब हाडे. हे हाडांचे प्रकार आपल्याला दिसून येतात. तर विद्यार्थी मित्रांनो पुढे बघा, तर इथे चित्रामध्ये विविध प्राण्यांचे सांगाडे दाखवलेले आहेत. तर या सांगाड्यावरून आपणाला चित्रातील सांगाड्यावरून तुम्ही ते प्राणी ओळखू शकता का, त्यांच्या हाडांची रचना कशी आहे? तर हे विविध प्राण्यांचे इथे सांगाडे दाखवलेले आहेत. या सांगाड्यावरून आपण तो प्राणी कोणता आहे हे यावरून आपण ओळखू शकतो. पुढचा मुद्दा आहे बघा विद्यार्थी मित्रांनो की मानवी अस्थिसंस्था ही जी आहे ही दोन भागामध्ये विभागली जाते. पहिला आहे अक्षीय सांगाडा व दुसरा आहे उपांग सांगाडा. असे मानवी अस्थिसंस्थेचे दोन भाग आहेत. इथं चित्रामध्ये बघा मानवी अस्थिसंस्थेचे भाग दाखवलेले आहेत. तिथं मानवी सांगाडा दाखवलेला आहे. यामध्ये कवटी, छातीचा पिंजरा, पाठीचा कणा, हात, पाय यांचा समावेश आपणाला दिसून येतो. तर अक्षीय सांगाड्यामध्ये कवटी, पाठीचा कणा, छातीचा पिंजरा यांचा समावेश हा अक्षीय सांगाड्यामध्ये होत असतो. ते सर्व शरीराच्या मध्यभागातून जाणाऱ्या रेषेभोवती असतात. म्हणजे अक्षीय सांगाड्यामध्ये कवटी, पाठीचा कणा, छातीचा पिंजरा यांचा समावेश होतो आणि हे सर्व शरीराच्या मध्यभागातून जाणारे जी काही रेषा आहे त्या रेषेभोवती किंवा मध्यभागी हे आपणाला दिसून येतात.
दुसरा भाग आहे तो म्हणजे उपांग सांगाडा. उपांग सांगाडा हा या मध्यरेषेच्या बाजूंच्या हाडांचा मिळून तयार झालेला असतो. यामध्ये हात आणि पाय यांचा या उपांग सांगाडा यामध्ये समावेश होतो. मित्रांनो, मानवी अस्थिसंस्था ही दोन विभागामध्ये विभागलेली असते. तर पहिला जो भाग आहे तो म्हणजे अक्षीय सांगाडा. यामध्ये कवटी, छातीचा पिंजरा, पाठीचा कणा यांचा समावेश होतो. तर आपण त्याची थोडक्यात माहिती पाहूया. तर अक्षीय सांगाडा यामध्ये पहिला आहे कवटी. तर डोक्याची व चेहऱ्याची हाडे मिळून ही कवटी बनते. इथे चित्रामध्ये बघा कवटी दाखवलेली आहे आणि डोक्याची व चेहऱ्याची हाडे मिळून ही कवटी तयार होते. यातील हाडे ही आकाराने सपाट आणि मजबूत असतात आणि डोक्यात 8 व चेहऱ्यावर 14 अशी एकूण 22 हाडे ही कवटीमध्ये असतात. आणि कवटीमधील जो काही खालचा जबडा आहे हा जबडा सोडून इतर हाडांची हालचाल ही होत नाही. पुढचा आहे छातीचा पिंजरा. इथे चित्रामध्ये बघा छातीचा पिंजरा दाखवलेला आहे. तर छातीमधील पिंजऱ्यासारखी रचना असणाऱ्या भागाला छातीचा पिंजरा असं म्हटलं जातं. मग छातीत एक उभे चपटे हाड असते, त्याला उरोस्थी असे म्हणतात आणि त्याला आडव्या चपट्या बरगड्यांच्या 12 जोड्या जोडलेल्या असतात. या 25 हाडांचा मिळून हा छातीचा पिंजरा तयार होतो आणि हा जो छातीचा पिंजरा असतो तो मागून पाठीच्या कण्याला जोडलेला असतो. पुढचा आहे पाठीचा कणा. इथे चित्रामध्ये बघा पाठीचा कणा आणि मणके हे चित्रामध्ये दाखवलेलं आहे. तर कुलपासारख्या आकाराची हाडे एकमेकांशी उभी सरळ जोडून हा पाठीचा कणा तयार होतो आणि पाठीच्या कण्यात एकूण 33 हाडे असतात. त्यातील प्रत्येकाला काय म्हटलं जातं? मणका असं म्हटलं जातं. मग ही जी हाडे आहेत ही हाडे लवचिक असून एकावर एक अशी रचलेली असतात. पाठीचा कणा मेंदूतून निघणाऱ्या चेतारज्जूचे रक्षण करतो. तर मानवी अस्थिसंस्थेचा दुसरा जो भाग आहे तो म्हणजे उपांग सांगाडा. या उपांग सांगाड्यामध्ये हात आणि पाय यांचा समावेश होतो. मानवी शरीरामध्ये 2 हात व 2 पाय असतात. हात व पायांच्या विविध भागामध्ये अनेक हाडे असतात, ती एकमेकांना सांध्याने जोडलेली असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढचा मुद्दा अभ्यासणार आहोत तो म्हणजे सांधा. आता सांधा कशाला म्हणायचं? तर ज्या ठिकाणी दोन किंवा दोनपेक्षा जास्त हाडे जोडलेली असतात त्या जोडणीला सांधा असे म्हणतात आणि या सांध्याचे दोन प्रकार असतात. ही सांधे जी आहेत ती दोन प्रकारची असतात. डोक्यापासून पायापर्यंत तुमच्या शरीराची वेगवेगळ्या ठिकाणी हालचाल करून पहा. शरीराचे भाग कोणकोणत्या ठिकाणी वाकतात किंवा फिरवता येतात याचे निरीक्षण करा. तर आपल्या शरीरातील जी काही हाडे आहेत ती एकमेकांशी ही अस्थिबंधाने जोडलेली असतात. तर आता आपण सांध्यांचे प्रकार पाहूया. तो म्हणजे पहिला आहे चलसांधा. चलसांधा म्हणजे काय की ज्या हाडांची हालचाल होते त्याला काय म्हणायचं? चलसांधा. उदाहरणार्थ हात, पाय यातील हाडे ही चलसांध्याची उदाहरणं आहेत. चलसांधा म्हणजे काय की हाडांची हालचाल होते. आणि दुसरा प्रकार आहे अचल सांधा, की ज्या हाडांची हालचाल ही होत नाही. उदाहरणार्थ कवटीची हाडे, म्हणजे खालचा जबडा सोडून कवटीची जी हाडे आहेत या हाडांची हालचाल होत नाही, त्याला काय म्हटलं जातं? अचल सांधा असं म्हटलं जातं. आता या सांध्यांचे प्रकार पाहूया. तर चल सांध्यांचे, हा जो काही चल सांधा आहे या चल सांध्यांचे काही प्रकार आता आपण अभ्यासणार आहोत. पहिला आहे बिजागिरीचा सांधा. या प्रकारच्या सांध्यामध्ये हाडांची हालचाल ही एकाच दिशेने शक्य होते. या सांध्यांची हालचाल 180 अंश कोनात होते. उदाहरणार्थ कोपर, गुडघा ही बिजागिरी सांध्याची उदाहरणं आहेत. दुसरा आहे उखळीचा सांधा. या प्रकारच्या सांध्यामध्ये हाडाची हालचाल दोन किंवा अधिक दिशांनी होते. उदाहरणार्थ खांदा, खुबा. तर या सांध्यांची हालचाल ही 360 अंश कोनामध्ये होते. तर खांदा आणि खुबा ही उखळीचा सांधा याची उदाहरणे आहेत. पुढचा प्रकार आहे तो म्हणजे सरकता सांधा. तर सरकता सांधा यामध्ये या प्रकारच्या सांध्यामध्ये हाडे फक्त एकमेकांवर सरकू शकतात. उदाहरणार्थ मनगट, पायाचा घोटा ही सरकता सांधा याची उदाहरणे आहेत.